नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना मराठी म्हणजे भाषा या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये मुद्द्यांवरून गोष्ट लिहा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. आज आपण मुद्द्यांवरून गोष्ट लिहा या प्रश्नाच्या मार्गदर्शनामध्ये दोन मित्र आणि अस्वल म्हणजेच अस्वल आणि दोन मित्रांची गोष्ट मुद्द्यांच्या आधारे लिहायला शिकणार आहोत. मुद्द्यांवरून गोष्ट लिहिताना तुम्हाला काही मुद्दे दिलेले असतात, त्यांचा उपयोग करून तुम्हाला एक अर्थपूर्ण गोष्ट लिहायची असते आणि त्या गोष्टीला शीर्षक आणि तात्पर्य लिहायचं असतं. खालील मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लिहा, शीर्षक द्या. दोन मित्र, जंगलातून प्रवास, अचानक अस्वल समोर येणे, पहिला मित्र पटकन झाडावर चढणे, दुसरा मित्र झाडावर चढण्यास असमर्थ, जमिनीवर पडून राहणे, अस्वलाचे त्यास हुंगणे, निघून जाणे, झाडावरचा मित्र खाली येणे, अस्वलाच्या बोलण्याबाबत विचारणे, मित्राने उत्तर देणे. या मुद्द्यांचा उपयोग करून आता आपल्याला गोष्ट लिहायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवर अनेक दर्जेदार मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर लिहूया अस्वल आणि दोन मित्रांची ही अप्रतिम गोष्ट. अस्वल आणि दोन मित्रांची गोष्ट. राजेश आणि सुरेश असे दोन मित्र एका लहानशा गावात राहत होते. जवळच्या एका मोठ्या गावात मोठी यात्रा भरली होती. त्या गावी जायचा रस्ता जंगलातून जात असे. त्यामुळे राजेश आणि सुरेश दोघांनी सोबत जायचे ठरवले. जंगलातून जात असताना अचानक त्यांच्यासमोर अस्वल येते. राजेश ताबडतोब बाजूला एका झाडावर चढतो. अस्वलाचे लक्ष त्याच्याकडे गेले. गोष्ट लिहिताना दिलेल्या मुद्द्यांचा उपयोग आपण करत आहोत. पुढचे मुद्दे. सुरेशला झाडावर चढता येत नव्हते. तो जमिनीवर निपचित पडला आणि मेल्यासारखे नाटक केले. अस्वल त्याच्याजवळ आले. तो श्वास रोखून पडला होता. अस्वलाने त्याला सगळीकडे हुंगून पाहिले. अस्वलाला त्याच्यात विशेष रस वाटला नाही आणि अस्वल तिथून निघून गेले. गोष्टीतले पुढचे मुद्दे. अस्वल दूर गेल्याची खात्री झाल्यावर राजेश झाडावरून उतरून खाली आला. त्याने सुरेशला गमतीने विचारले, काय रे, ते अस्वल तुझ्या कानात काय सांगत होते? सुरेश म्हणाला, त्या अस्वलाने मला मोठी ज्ञानाची गोष्ट सांगितली की जो संकटकाळी सोडून जातो तो खरा मित्र नव्हे.
अशा पद्धतीनं ही गोष्ट पूर्ण झाल्यानंतर गोष्टीच्या खाली आपल्याला गोष्टीचं तात्पर्य लिहायचं आहे आणि या गोष्टीचं तात्पर्य अगदी सोपं आहे, ते म्हणजे संकटात किंवा संकट काळात कामी येतो तोच खरा मित्र. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुमच्या सोप्या शब्दामध्ये अस्वल आणि दोन मित्रांची गोष्ट लिहू शकता. तुम्ही गोष्टीला समर्पक शीर्षक आणि समर्पक तात्पर्यही लिहू शकता. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आपल्या यूट्यूब वाहिनीवर असेच दर्जेदार व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. धन्यवाद.